सेलू शहरातील आकात कॉम्प्लेक्स परिसरात भरधाव कारच्या धडकेने स्कूटीवरील आई व मुलगी गंभीर जखमी झाल्याची घटना देवगाव फाटा इंजेगाव या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वरील अर्धवट दुभाजकाच्या झालेल्या कामामुळे दोन डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता अपघाताची घटना घडली. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. देवगाव फाटा इंजेगाव या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बीवर अर्धवट करण्यात आलेल्या दुभाजकाच्या कामामुळे अपघाताची मालिका सुरू आहे. या राष्ट्रीय महामार्गाच्या नको तिथे रस्ता सोडण्यात आल्यामुळे दुभाजक सोडून झालेल्या रस्त्याच्या कामामुळे मोठ्या वाहनाबरोबरच इतर वाहनाचे चालक आपले वाहन सुसाट वेगात पळवितात. परिणामी उभयतांचे दुर्लक्ष झाल्यास अपघात होतात. असाच अपघात कार क्रमांक एम एच बावीस ए डब्ल्यू एकावन्न त्रेचाळीस आणि स्कूटी क्रमांक बावीस ए आर अठ्ठावन्न शहात्तर या दोन्ही वाहनात दोन डिसेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास झाला. या अपघातात स्कूटीवरील दोघीजणी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्या स्कूटीचे पंधरा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. या राष्ट्रीय महामार्गावर नको तिथे दुभाजकाला रस्ता सोडल्याने स्कूटीवरील मीरा ईश्वरलाल जयस्वाल वय साठ वर्ष व त्यांची मुलगी मयुरी ईश्वरलाल जयस्वाल राहणार विवेकानंद नगर सेलू या घराकडून सामान खरेदीसाठी रस्ता ओलांडून जात असताना या कारचा चालक नाव माहीत नाही भरधाव वेगाने कार चालवत असताना स्कूटीला समोर धडक दिली आणि त्याच वेगात घटनास्थळावरून पसार झाला. जखमी स्कूटीवरील दोघां दोघींना परिसरातील लोकांनी प्रथम शहरातील खाजगी रुग्णालयात व नंतर परभणी येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. मीरा ईश्वरलाल जयस्वाल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये अज्ञात कार चालकाच्या गाडी क्रमांकावर चार डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत.